नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shriswamisamarth. आपल्या miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओज आले नाही. आता दिवाळीनंतर हा आपला पहिला video आहे. या व्हिडिओमध्ये आपण तुळशीच्या लग्नाबद्दल माहिती घेणार आहोत. दिवाळीनंतर लगेच तुळशीचे लग्न येत असते. अश्विन महिन्यातील रमा एकादशीपासून आपण दीपावलीला सुरुवात करतो आणि हा दीपावली उत्सव आपल्याकडे 15 दिवस साजरा केला जातो. पुढच्या एकादशीपर्यंत म्हणजेच कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीपर्यंत आपल्याकडे दीपोत्सव साजरा केला जातो आणि देवउठणी एकादशीला आपल्याकडे तुळशीचा विवाह केला जातो आणि दीपावलीची समाप्ती होते. आता तुळशीचा विवाह हा का साजरा केला जातो आणि तो कसा साजरा करावा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुळशीचे लग्न हे एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत साजरे केले जाते. एकादशीपासून पौर्णिमेपर्यंतच्या 5 दिवसांच्या काळात तुळशीचे लग्न साजरे केले जाते आणि तुळशी विवाह केला जातो. कार्तिक महिन्यातील याच एकादशीला भागवत एकादशी असेही म्हणतात आणि devuthaniekadashi असेही म्हणतात, कारण या दिवशी चातुर्मासाचा काळ संपलेला असतो आणि चातुर्मासाची या दिवशी समाप्ती होते. या दिवशी श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेतून जागे होतात आणि पुन्हा सृष्टीच्या कल्याणासाठी ते कारभार हाती घेतात. त्यामुळेच या एकादशीला devuthaniekadashi असेही म्हणतात आणि या दिवशी श्रीहरी विष्णू योगनिद्रेतून जागे झाल्यावर त्यांचा तुळशीसोबत विवाह केला जातो. तुळशीचे वृंदावन ज्याच्या असे घरी, त्याला बघून यमही दूर पळी. आपल्या सर्वांच्या घरी तुळशीचे वृंदावन असते किंवा आपण कुंडीमध्ये तरी तुळस लावलेली असते. आता तुळशीच्या विवाहाची कथा काय आहे ती आपण बघूया. तर जालंधर नावाचा असुर होता. त्याची पत्नी वृंदा होती. ती अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यामुळे आणि पतिव्रतेपणामुळे देवांनाही त्या असुराला मारणे शक्य होत नव्हते. तेव्हा देवांनी भगवान विष्णूंची मदत मागितली. वृंदेचं पावित्र्य हे जालंधराचं रक्षण करत आहे हे भगवान विष्णूंच्या लक्षात आले. तेव्हा भगवान विष्णूंनी जालिंदराचे रूप घेतले आणि वृंदेच्या कक्षामध्ये प्रवेश केला. आपला पती आलेला आहे हे बघून वृंदेला अतिशय आनंद झाला आणि यामुळे तिचे सत्वहरण झाले आणि जालिंदराचा पराभव झाला. तिला जेव्हा सत्य समजले तेव्हा ती खूप संतापली आणि तिने भगवान विष्णूंना शाप दिला. त्यावर भगवान विष्णूंनी तिला वरदान दिले आणि तू पृथ्वीवर तुळस म्हणून प्रकटशील आणि तुला खूप पवित्र मानले जाईल, सर्वात पवित्र म्हणून तुला पूजले जाईल असा भगवान विष्णूंनी तिला वरदान दिले. आणि त्यानंतर भगवान विष्णूंनी वृंदासोबत म्हणजेच तुळशीसोबत विवाह केला. त्या विवाहाची आठवण म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह केला जातो. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह साजरा केला जातो. या 4 दिवसांच्या काळात कधीही तुळशी विवाह केला जातो. यावर्षी कार्तिक शुद्ध द्वादशी ही 2 तारखेला आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमा 5 तारखेला आहे. त्यामुळे 2 नोव्हेंबर 2025 ते 5 नोव्हेंबर 2025पर्यंत तुम्ही कधीही तुळशी विवाह करू शकता. बऱ्याच ठिकाणी एकादशीच्या दिवशी देखील तुळशी विवाह केला जातो. आता तुमच्याकडे जशी प्रथा असेल त्यानुसार तुम्ही तुळशी विवाह करू शकता. तुळशीचे लग्न लावण्यासाठी तुम्ही कोणताही दिवस निवडू शकता आणि त्या दिवशी तुळशीचे लग्न करू शकता. तुळशीचे लग्न तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी, सायंकाळी कधीही करू शकता. त्यासाठी आता आपण काही मुहूर्त बघूया. तर बरेच जण एकादशीच्या दिवशी तुळशीचे लग्न लावतात. तर 1 नोव्हेंबर 2025ला शनिवारी एकादश आहे. या दिवशी तुम्ही सायंकाळी 5 वाजून 36 मिनिटांपासून 6 वाजून 54 मिनिटांपर्यंत तुळशीचे लग्न लावू शकता. त्यानंतर 2 नोव्हेंबर 2025ला रविवारी तुम्ही सायंकाळी 5 वाजून 35 मिनिटांपासून 6 वाजून 53 मिनिटांपर्यंत तुळशी विवाह करू शकता. त्यानंतर 3 नोव्हेंबर 2025ला सोमवारी तुम्ही सकाळी 4 वाजून 51 मिनिटांपासून सकाळी 6 वाजून 52 मिनिटांपर्यंत आणि सायंकाळी 5 वाजून 34 मिनिटांपासून 6 वाजून 52 मिनिटांपर्यंत तुळशीचे लग्न लावू शकता. त्यानंतर 4 नोव्हेंबर 2025ला मंगळवारी सकाळी 4 वाजून 51 मिनिटांपासून 6 वाजून 35 मिनिटांपर्यंत आणि सायंकाळी 5 वाजून 34 मिनिटांपासून 6 वाजून 52 मिनिटांपर्यंत कधीही तुम्ही तुळशीचे लग्न करू शकता. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच 5 नोव्हेंबर 2025ला बुधवारी सकाळी 4 वाजून 52 मिनिटांपासून 6 वाजून 36 मिनिटांपर्यंत आणि सायंकाळी 5 वाजून 33 मिनिटांपासून 6 वाजून 51 मिनिटांपर्यंत तुम्ही तुळशीचे लग्न करू शकता. हा तुळशीच्या लग्नासाठीचा शेवटचा दिवस असेल. अशा प्रकारे या 4 ते 5 दिवसाच्या काळात कधीही तुम्ही तुळशीचे लग्न लावू शकता. ज्या घरात लग्न कार्य करायचे आहे, मुलीचे किंवा मुलाचे लग्न करायचे आहे, त्या घरात तुळशी विवाह नक्की करावा. तुळशी विवाहाने त्या घरातील शुभ कार्यास सुरुवात करावी आणि ज्या घरातील मुलांचे लग्न जमत नाहीये त्यांनी तुळशीचे लग्न केल्याने लग्नयोग जुळून येण्यास मदत होते. आणि ज्या व्यक्तींना मुलगी नाहीये, कन्या नाहीये, त्यांनी तुळशीचे लग्न लावले तर त्यांना कन्यादानाचे पुण्य मिळते. त्यामुळे तुमच्या घरात जर एखादे शुभ कार्य असेल किंवा एखाद्या मुलाचे मुलीचे लग्न जमवायचे असेल आणि लग्न जमण्यात अडथळे निर्माण होत असेल, तुम्हाला मुलगी नसेल आणि कन्यादानाचे पुण्य हवे असेल तर तुम्ही तुळशीचा विवाह करावा. त्यामुळे तुम्हाला ते सर्व पुण्य मिळेल आणि तुमचे शुभकार्य होण्यास मदत होईल. आता तुळशी विवाह करताना काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचे रोप लावतात आणि 4 महिने ते रोप वाढवतात आणि त्यानंतर मग तुळशी विवाह करताना त्या रोपाचा वापर करतात, त्या रोपाचे लग्न लावतात.
आणि बऱ्याच ठिकाणी 3 वर्षाचे तुळशीचे रोप झाल्याशिवाय त्याचे लग्न लावले जात नाहीत. म्हणजेच जेव्हा आपण तुळस लावतो ती 3 वर्षाची झाल्यानंतर मग तिचे लग्न लावले जाते. तुमच्याकडे जशी प्रथा असेल त्यानुसार तुम्ही तुळशीचे लग्न लावू शकतात. बरेच जण हे आपल्याकडे जी तुळस आहे तिचे लग्न लावतात आणि बऱ्याच ठिकाणी 3 वर्षाची तुळस झाल्याशिवाय तिचे लग्न लावले जात नाही. आता आपल्याकडे बऱ्याचदा एकापेक्षा जास्त तुळशीचे रोप असतात, जास्त तुळशी असतात, तर विवाह करताना आपल्याला त्या सर्व एकत्र ठेवायच्या आहे. आपल्याकडे जितके पण तुळशीचे रोप आहे ते सर्व आपल्याला एकत्र ठेवायचे आहे आणि भगवान विष्णूंसोबत आपल्याला त्यांचा विवाह लावायचा आहे. तुळशीचा विवाह हा भगवान विष्णूंसोबत म्हणजेच भगवान विष्णूंचा एक रूप असलेल्या शालिग्राम देवांसोबत लावला जातो. आणि तुमच्याकडे जर शालिग्राम देवाचा फोटो मूर्ती असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत शालिग्राम देवांसोबत तुम्ही तुळशीचा विवाह लावू शकता. जर तुमच्याकडे त्यांचा फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही भगवान विष्णूंच्या फोटोसोबत मूर्तीसोबत तुळशीचा विवाह लावू शकता. आता भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्याला एकटी पाहिजे, ज्यात माता लक्ष्मी त्यांच्यासोबत बसलेली आहे किंवा माता लक्ष्मीसोबत त्यांचा फोटो किंवा मूर्ती आहे असा फोटो आपल्याला घ्यायचा नाही आहे. आपल्याला त्यांचा एकट्याचा फोटो घ्यायचा आहे किंवा भगवान कृष्णांचा फोटो देखील आपल्याला राधाराणीसोबत घ्यायचा नाही आहे, त्यांच्या एकट्याचा फोटो आपल्याला तुळशी विवाह करताना घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे त्यांच्या एकट्याचा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णासोबत देखील तुळशी मातेचा विवाह लावू शकता. बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही तुळशी विवाहासाठी वापरू शकता. आता तुळशीचा विवाह करताना आपल्याला काय करायचे आहे तर तुळशी वृंदावन छानपैकी धुवून स्वच्छ करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ते सजवायचे आहे. जर तुमच्याकडे तुळशी वृंदावन नसेल तर तुम्ही कुंडी असेल तर ती कुंडी देखील स्वच्छ करायची आहे. एका पाटावर आपल्याला ती ठेवायची आहे. पाटावर कुंडी ठेवताना पाटाखालची जागा स्वच्छ करायची आहे, पाट स्वच्छ करायचा आहे, त्यावर आपल्याला कुंडी ठेवायची आहे. आणि वृंदावन असो किंवा कुंडी असो आपल्याला चारही बाजूने 4 ऊस लावायचे आहे आणि तुळशी वृंदावन सजवायचे आहे. तुळशी वृंदावनावर किंवा कुंडीवर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे, त्याच्या आजूबाजूला रांगोळ्या काढायच्या आहे आणि छानपैकी आपल्याला वृंदावन कुंडी सजवून घ्यायची आहे. तुळशीच्या रोपाला पाणी देऊन घ्यायचे आहे. जर तुम्ही एकादशीच्या दिवशी तुळशीचे लग्न लावणार असेल तर एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी दिले जात नाही आणि तुळशीचे पाने देखील तोडले जात नाही, त्यामुळे तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीच्या चारही बाजूंना आपण ऊस लावलेला आहे. ऊसाचा मांडव आपल्याला तुळशीसाठी तयार करायचा आहे आणि ऊस हा तुळशीचा मामा देखील मानला जातो. त्यानंतर वृंदावनामध्ये किंवा वृंदावनाच्या बाहेर आपल्याला भगवान विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती किंवा फोटो आपल्याला ठेवायचा आहे किंवा शालिग्राम देव ठेवायचे आहे.
जे पण तुम्ही ठेवणार आहे ते तुम्ही वृंदावनामध्ये किंवा वृंदावनाच्या बाहेर किंवा कुंडीमध्ये किंवा कुंडीच्या बाहेर पाटावर ठेवू शकता, जेणेकरून आपल्याला तुळशीमध्ये आणि त्या मूर्तीमध्ये म्हणजेच भगवान विष्णूंमध्ये आपल्याला अंतरपाट धरता येईल अशा प्रकारे आपल्याला त्यांना ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे. भगवान विष्णूंना देखील स्नान घालायचे आहे, त्यांना अभिषेक करायचा आहे आणि त्यांना देखील चंदन लावून घ्यायचे आहे. हळद कुंकू अष्टगंध अर्पण करायचा आहे. दोघांना आपल्याला फुले अर्पण करायची आहे आणि तुळशी मातेला जे 16 सौभाग्य अलंकार आहे त्यातील आपल्याला जे जमेल ते अलंकार अर्पण करायचे आहे. हे अलंकार आपल्याला तुळशीजवळ कुंडीमध्ये किंवा वृंदावनामध्ये ठेवायचे आहे. एखादे लाल वस्त्र आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचे आहे. ते तुम्ही तुळशीवर एखाद्या साडीप्रमाणे नेसवू शकता किंवा तिच्यावर टाकू शकता. तुम्ही तुळशी वृंदावनाला साडी देखील नेसवू शकता. तुळशी वृंदावनात आपल्याला तुळशीजवळ विड्याचे पान, त्यावर तांदूळ, नाणे आणि सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला फळे ठेवायची आहे. आपल्याला तुळशी वृंदावनाच्या आजूबाजूला पणत्या लावून घ्यायच्या आहे, दिवे लावायचे आहे. आपल्या घरात देखील आपल्याला दिवे लावायचे आहे. जसे आपण दिवाळीला सर्वत्र दिवे लावले होते त्याप्रमाणे आपल्याला दिवे लावून घ्यायचे आहे. त्यानंतर बाळकृष्णाला देखील किंवा भगवान विष्णूंच्या मूर्तीला देखील एखादे पिवळे वस्त्र तुम्ही अर्पण करू शकता किंवा त्यांच्या अंगावर ते टाकू शकता. आपल्याला पांढऱ्या रंगाचा अंतरपाट तयार करायचा आहे. त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आणि बाळकृष्णाच्या मूर्तीमध्ये आणि तुळशी मातेच्या मूर्तीमध्ये आपल्याला तो अंतरपाट धरायचा आहे. त्यानंतर आपल्याला अक्षदा तयार करायच्या आहे. तांदळाच्या अक्षदा किंवा फुलांच्या अक्षदा तुम्ही तयार करू शकता. या दिवशी आवळा, चिंच, बोरं, झेंडूची फुले यांना जास्त मान असतो. हे सर्व वस्तू आपण तुळशी वृंदावनात ठेवायच्या आहे. भगवान विष्णूंना आवळा जास्त प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी तुळशी विवाह करताना आवळा हा तुळशी वृंदावनात अवश्य ठेवायचा आहे. आता तुळशी विवाह हा कोणी करावा तर 8 वर्षापेक्षा मोठ्या कोणत्याही व्यक्तीने तुळशी विवाह केला तरी चालतो. आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती तुळशी विवाह करू शकते. तुळशी विवाह करताना तुम्ही आजूबाजूच्या लोकांना देखील बोलवू शकता. तुम्ही तुळशीचे लग्न घरातल्या घरात करू शकता किंवा आजूबाजूच्या लोकांना बोलवून एकत्र तुळशीचे लग्न करू शकता. बऱ्याच ठिकाणी तुळशीच्या लग्नाचा सोहळा हा खूप मोठा असतो. खूप सारे लोक एकत्र येऊन तुळशीचे लग्न करतात आणि खूप छान प्रकारे हा सोहळा साजरा केला जातो. त्यानंतर सर्वजण एकत्र आल्यावर तुळशीच्या आणि भगवान विष्णूंच्या मध्ये अंतरपाट धरायचा आहे आणि मंगलाष्टक म्हणून आपल्याला तुळशीचे लग्न लावायचे आहे. तुळशीवर भगवान विष्णूंवर अक्षदा टाकायच्या आहे आणि आपल्याला हा विवाह सोहळा संपन्न करायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेला सौभाग्य अलंकार अर्पण करायचे आहे. हळद, कुंकू, जोडवी, मंगळसूत्र हे आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचे आहे आणि आपल्याकडे गोडाधोडाचा नैवेद्य तयार करायचा आहे आणि तो नैवेद्य आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. तुम्ही प्रसाद देखील तयार करू शकता आणि लग्नासाठी जितके लोक बोलवले आहे त्यांना तो वाटू शकता किंवा त्यांना भोजन देखील तुम्ही देऊ शकता. तुमच्याकडे जर तुळशीचे लग्न करण्याची प्रथा असेल तर तुम्ही या पद्धतीने तुळशीचे लग्न करू शकता आणि जर तुम्हाला पहिल्यांदाच तुळशीचे लग्न करायचे असेल तरी देखील तुम्ही ते करू शकता. तुळशीचे लग्न केल्याने आपल्याला खूप जास्त शुभफल मिळते, आपले शुभ कार्य होतात आणि आपल्या घरात कोणतेही शुभ कार्यात अडथळे येत असतील तर ते दूर होतात आणि आपल्याला कन्यादान केल्याचे पुण्य मिळते. तुळस ही आपल्या मुख्य दरवाजाबाहेर असते आणि बऱ्याच घरात आपल्या सोयीनुसार गॅलरीमध्ये ती ठेवली जाते. आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्याचं कार्य ही तुळस करत असते आणि आपल्या घरात सकारात्मक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण करत असते. आपल्या घरातील सर्व पवित्र आणि मंगलमय वातावरण तुळशीमुळे निर्माण होत असते. आपल्या घरावर येणारे कोणतेही संकट हे आधी तुळशीवर येत असते आणि ते परतवून लावण्याची क्षमता तुळशीमध्ये असते. आपल्या घरातील सर्व मंगलमय वातावरण हे तुळशीमुळे निर्माण झालेले असते. त्यामुळे आपल्या घरात तुळशीचे रोप असणे हे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे तुळशी वृंदावन हे आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर हे नेहमी असावे आणि जर ते शक्य नसेल तर आपल्या घरात एखाद्या कुंडीमध्ये तुळशीचे रोप लावलेले असावे. आता तुळशीचे रोप हे खूप पवित्र आहे, त्यामुळे रविवारी एकादशीच्या दिवशी सायंकाळी त्या रोपाला पाणी घालू नये आणि त्याचे पाने देखील तोडू नये आणि तुळशीचे पाने तोडताना मंजिरीसकट आपल्याला ती पाने तोडायची असतात. फक्त तुळशीची पाने तोडायची नसतात. तुळशीला ज्या मंजिरी येतात त्यासोबत आपल्याला ती पाने तोडायची असतात. आणि तुळशीचे प्रत्येक अंग हे आयुर्वेदिक असते आणि प्रत्येक अंगाचा उपयोग होत असतो. तुळशीच्या पानांचा, मंजिरीचा, तिच्या खोडाचा, मुळांचा सर्वांचा उपयोग होत असतो. आणि तुळशीची माळ गळ्यात घातल्याने आपल्या शरीरातील बरेच आजार नाहीसे होतात, आपले त्वचारोग नाहीसे होतात. अशा प्रकारे तुळशीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि दररोज सकाळी तुळशीची पूजा करणे हे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे आपल्या दिवसाची सुरुवात ही खूप मंगलमय होते आणि तुळशीला दररोज सकाळी 5 प्रदक्षिणा मारल्याने आपल्या शरीरात सकारात्मक वातावरण निर्माण होते, पॉझिटिव्हिटी निर्माण होते. दररोज सकाळी कमीत कमी एक तरी फेरा तुळशीला मारला गेला पाहिजे आणि तुळशीला दररोज सकाळी हळद, कुंकू, पाणी अर्पण केले पाहिजे आणि तुळशीजवळ दररोज सायंकाळी दिवा लावला पाहिजे. त्यामुळे आपल्या घरात चांगले आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते. तुळशी मातेची आपल्यावर कृपा होते.
तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले गेलेले आहे आणि जर आपण तुळशीची सेवा केली तर माता लक्ष्मीची सेवा केल्याप्रमाणे आहे. त्यामुळे तुळशीला जर आपण प्रसन्न ठेवले, तिचे पावित्र्य राखले, तिची पूजा केली तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. अशा प्रकारे ही तुळशीची आणि तुळशी विवाहाची माहिती होती. यावर्षी तुळशी विवाह कधी आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळालीच असेल आणि तुळशीचा विवाह कसा करावा, तुळशीचे लग्न कसे लावावे, कोणी लावावे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला समजलीच असेल. हा video तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा. हा video जास्तीत जास्त शेअर करा. यंदाचा तुळशीचा विवाह तुमच्या आयुष्यात देखील सकारात्मक आणि शुभ गोष्टी घेऊन येवो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवो. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. जय जय swamisamarth.